पहिल्यांदा बातमी आपण बघणार आहोत ती एका भयंकर विषाणूजन्य आजाराची. कोरोनाच्या जातकुळीतला एच एम पी व्ही या विषाणूजन्य आजाराची भारतामध्ये एंट्री झाली आहे. चीनमध्ये या आजारानं थैमान घातलं असतानाच आता भारतामध्ये सुद्धा एंट्री झाल्यानं भारत आता सावधान झालाय. भारतात या आजाराची पुरेशी माहिती होण्याआधीच या आजाराच्या विषाणूनं भारतामध्ये एंट्री केली आहे. बघूया त्याबद्दलचा एक सविस्तर रिपोर्ट. सावधान, एच एम पी व्ही ची भारतात एंट्री. बंगळुरू गुजरातमध्ये आढळले एच एम पी व्ही चे रुग्ण. एच एम पी व्ही चा प्रसार रोखण्याचं भारतासमोर आव्हान. चीनची डोकेदुखी ठरलेल्या एच एम पी व्ही ची भारतात एंट्री झाली आहे. चीनच्या वुहान प्रांतात धुमाकूळ घालणारा हा विषाणू भारतातही दाखल झालाय. कोरोनाच्या महाभयंकर साथीनंतर चीनमध्ये एच एम पी व्ही चा उद्रेक झालाय. चीनमधील हॉस्पिटल बाहेर रुग्णांच्या रांगा पाहायला मिळाल्या होत्या. जगाला एच एम पी व्ही या आजाराबाबत थोडीफार माहिती होत असतानाच भारतात एच एम पी व्ही ची एंट्री झाली आहे. बंगळुरूमध्ये तीन महिन्यांच्या मुलीला एच एम पी व्ही ची लागण झाली आहे. बंगळुरूतीलच आठ महिन्यांच्या दुसऱ्या मुलीला एच एम पी व्ही ची लागण झाली आहे. अहमदाबादमध्ये दोन महिन्यांच्या मुलीला एच एम पी व्ही झालेला आहे. देशात रुग्ण सापडण्यास सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्र सावध झालाय. महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. आवश्यक त्या उपाययोजना करण्यास सरकारने सुरुवात केली आहे. येत्या दोन दिवसात आरोग्य विभागाच्या बैठका होणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलंय.
राज्यातल्या एकूणच सगळ्या आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. उद्या परवा दिवशी एक बैठक सुद्धा होईल आणि जो व्हायरस आलेला आहे त्या व्हायरसचा एक बेंगलोरमध्ये जरी रुग्ण सापडलेला असला तरी त्यामुळे कोणतीही काळजी करायची गरज नाही. आरोग्य विभागाच्या आवश्यक त्या सूचनांचं पालन करणं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वतःची काळजी घेणं या सगळ्याच गोष्टी करण्याबद्दल आपण सर्वच आपल्या नागरिकांना सूचना करतोय.
एच एम पी व्ही आजाराची काही लक्षणं आहेत. ही लक्षणं कोरोनाच्या लक्षणासारखीच आहेत. खोकला, ताप, नाक चोंदणे, घसा कोरडा पडणे, श्वास घेण्यास त्रास होणे अशी काही लक्षणं आहेत. भारतात आतापर्यंत जे एच एम पी व्ही चे रुग्ण आढळले त्यामध्ये लहान मुलांचा समावेश आहे. त्यामुळे तुमच्या घरातील लहान मुलांना सांभाळा. त्यांच्यात एच एम पी व्ही चे कोणती लक्षणं आढळतात का यावर बारीक लक्ष ठेवा. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.